नमस्कार, माझे नाव ऋषिकेश सुरेश नावडे. मी संवत्सर गाव संवत्सर गावातला असून अ, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मग ह्या प्लॉटची लागवडीची तारीख सोळा जून अ, असून त्यावेळेस मी बेसल डोस अ, Shiwar Sakha कम अ, शिवार साखाचा एस एस गोल्ड आणि सिल्क वापरायला आहे. ते वापरल्यामुळे अ, <clears throat> माझा प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. मी दरवर्षी टोमॅटो करतो. दरवर्षी अ, पेक्षा अ, शिवार सखाचे शेड्यूल वापरल्या शेड्यूल वापरल्याने दरवर्षीपेक्षा यावर्षी मला क- खर्च अतिशय वीस टक्के पर वीस टक्के कमी प्रमाणात खर्च लागला आणि पीक पण एकदम जोमदार आणि चांगल्या प्रका प्रकारचे आहे. ॲव्हरेजला चांगल्या प्रकारे फरक पडला आणि उत्तम असे रिझल्ट आहे शिवार सखाचे. इथून मागे काही दिवस अ, ढगाळ वातावरण, स- सतत सुरू असलेला पाऊस, त्या वातावरणात म- माझा प्लॉट चांगल्या प्रकारे अ, टिकून राहिला, इतरांपेक्षा चांगल्या प्रकारे टिकला आणि त्या <clears throat> त्याचबरोबर अ, कुठल्याही रोगाला बळी पडला नाही, करप्याला बळी पडला नाही. त्याचप्रमाणे अ, शिवार साखाचं बू साईज बूस्टर वापरल्यामुळे अ, टोमॅटोच्या साईजला अ, अतिशय चांगल्या प्रकारचा आणि एक अ, कमी कालावधीत चांगल्या प्रकारे फळ फ फ फळाची फुगवण होती. त्याचबरोबर आर डी एक्स आणि कायझनचा देखील चांगला रिझल्ट आहे. त्या त्या त्याच्या वापरामुळे अ, शेंडे चालू राहिले, त्यानंतर फुल अ, गळ झाली नाही, अजून सेटिंग चांगल्या प्रकारे झाली आणि म मे अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, टिपकाचा अटॅक झाला नाही. शिवार सखाच्या बेसल डोस किंवा औषधांच्या वापरामुळे अ, मला चांगला रिझल्ट भेटला. तरी पुढील काळात अ, जैविक ख खतांचा वापर केला पाहिजे. आपले आपण आपल्याला जमीन चांगल्या प्रकारे टिकवायची आहे तरी आपण शिवार सखाचा वात वापर क केला पाहिजे.